2024ची सांगता आणि 2025चं स्वागत आपण जर स्वामी सेवेने केलं तर बऱ्याच ठिकाणी गाणे लावले जातात, बऱ्याच काही गोष्टी केल्या जातात, पण आपण जर स्वामी सेवेने केलं तर आजच्या व्हिडिओमध्ये त्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपण स्वामी भक्त आध्यात्मिक आहोत, याचा अर्थ असा नाही की आपण पार्टी नाही करायची किंवा कुठे बाहेर जायचं नाही. अर्थात तुम्ही करू शकता. नवीन वर्षाचं स्वागत आता तर उद्याच 31 डिसेंबर आहे, सगळेजण सज्ज झाले आहेत. काही ठिकाणी फटाके फोडल्या जातात तर काही ठिकाणी गच्चीवर आपल्या सर्वसामान्य माणूस आपण गच्चीवर जाऊन एकत्रित जेवण करतो. मग शुद्ध शाकाहारी जेवण असावं आणि अर्थात महाराजांच्या सेवेने 2024 मध्ये जे काही घडलं आयुष्यात चांगलं ती खरं तर महाराजांची कृपा समजावी. आणि आयुष्यात ज्या काही अडचणी आल्या, जे काही संकट आले तर त्या आपल्याच कर्माचे भोग असतात, यात काही शंका नाही. जे 2024ला नाही झालं ते 2025ला नक्कीच घडणार. आपण नेहमी नवीन वर्षाचा संकल्प करताना 2024ला माझी ही गोष्ट राहिली आहे जी मला 2025ला करायची आहे. मग ते स्वतःचं घर असो किंवा संतती ज्या काही अडचणी असो त्यातून मी मार्ग काढणार आहे, स्वतःचं घर करणार आहे, एखादी डिग्रीतून मला चांगले मार्क्स मिळवायचे आहे. प्रत्येक आईचं हेच असतं की ताई मुलगी शिकायला आहे, मुलगा शिकायला आहे, त्यांना चांगले मार्क्स मिळावे. त्यांच्याही मनात एक सकारात्मकता तुम्ही निर्माण करा की ह्या 2024 मध्ये जरी तुला एखाद्या गोष्टीमध्ये अपयश आलं पण ते 2025 मध्ये तुला त्याच्यात यश मिळणार आहे. 2025 मध्ये आपण जाणार. भलेही आपण म्हणतो की मराठी नवीन वर्ष चैत्र महिना सुरू होतो, पण तरी सुद्धा कॅलेंडर प्रमाणे किंवा आताची जी काही घडामोडी आहे त्याच्याप्रमाणे आपण आपल्याला 2025 मध्येच जायचं आहे. याला काही नाही असं नाहीये कोणी की आता हा मराठी नवीन वर्ष आहे तर मी 24चाच आकडा लिहिल, नाही ना, 25 मध्ये आपण जाणारच आहोत. फक्त आयुष्यात कॅलेंडर नाही बदलत, आयुष्याचं एक वर्ष कमी होऊन जातो आणि त्याच्यामुळे जबाबदाऱ्या वाढतात. बऱ्याच जणांचं ह्या वर्षी लग्नाचं काही असेल तर हो, ह्या वर्षी मला सुयोग्य जोडीदार मिळणार. 2025चं स्वागत करण्यासाठी एक सकारात्मकतेने करूया की ह्या 25ला माझं घर होणार, ह्या 25ला माझी गाडी होणार, या 25ला मला चांगला जॉब मिळणार. जे काही सकारात्मकता आहे ती घेऊनच आपल्याला 2025 मध्ये प्रवेश करायचा आहे. आणि आवर्जून 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता महाराजांच्याच सेवेने आपण नवीन वर्षाचं सुरुवात करूया, ज्याला आपण हॅपी न्यू इयर म्हणतो किंवा नवीन वर्षाचं स्वागत किंवा तुला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणण्यापेक्षा याला त्याला फोन करण्यापेक्षा जर महाराजांची सेवा केली तर, जर नामस्मरण केलं तर, आता मासिक धर्म सूतक वेटाळ कधी कुठे केव्हाही आपल्या महाराजांचं नामस्मरण आपण करू शकतो, याला कुठलंच बंधन नाही आहे. आता मंगळवार असल्यामुळे काही घरात मांसाहार वगैरे केला जातो, तर आता कोणी काय खावं, कसं खावं, किती खावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो, त्याच्यावर मी भाष्य करणारी नाही आहे. पण जर महाराजांची सेवा करणार असेल, दत्त महाराजांची सेवा करणार असेल तर अर्थात तुम्ही त्या दिवशी मांसाहार खाणार नाही. काहीतरी गोडधोड करू ना आपण, नवीन वर्षात ते करायचंच आहे आपल्याला, त्याबद्दल मी माहिती सांगणारच आहे. पण वर्षाचा शेवट सुद्धा आपण गोड करूया. जे काही घडलं वाईट, कोणाच्या आयुष्यातला एखादा जवळचा व्यक्ती गेला आहे, कोणाच्या आयुष्यात खूप वाईट घडलं आहे, पण त्या आठवणींना धरून आणि काही आठवणींना सोडून 2025मध्ये जर आपण प्रवेश केला आणि काहीतरी चांगलं घडणार आहे, एक तुम्ही आपण एक सकारात्मकता ठेवूया. बघा तुम्ही 2025मध्ये मला इतकं कष्ट करायचं आहे, मला इतकी मेहनत घ्यायची आहे की माझं स्वतःचं घर होईल किंवा मला चांगला जॉब लागेल. त्याच्याबरोबर तुम्ही इतके प्रयत्न करा, त्याच्याबरोबर अध्यात्मसुद्धा आहे. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना महाराज त्याच्यासोबत असतात. आता 31 तारखेला मंगळवार असल्यामुळे केंद्रात सामूहिक पारायण होतं. आवर्जून आवर्जून तुम्ही केंद्रात जा. सामूहिक पारायण, स्वामीचरित्र सारामृताचं जर पारायण तुमच्या केंद्रात होणार असेल तर तुम्ही तिथेच करा, नाही तर मस्तपैकी 11:30 वाजले, 11:15 11:30 वाजले. आता ज्यांचे लहान मुलं आहेत तर मी समजू शकते ते झोपल्यावरच आपल्याला हे कामं करता येईल, ही सेवा करता येईल. पण ज्यांचं नाही आहे की ज्यांचं सगळं चांगलं आहे की नाही आता मला सेवा करायची, मस्तपैकी 11 सव्वा अकराला सेवेला सुरुवात करा. शार्प 12 वाजेपर्यंत स्वामीचरित्र सारामृत उरकून घ्या. अगदी त्याच्या आधी जरी उरकलं 10-15 मिनिटं तरी चालेल. 12चा काटा आला की सगळ्यांनी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला सांगा, जर 2024ची सुरुवात महाराजांच्या नामस्मरणाने झाली, महाराजांच्या सेवेने झाली तर नक्कीच काहीतरी चांगलं होईल. करता करविता महाराज आहे, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र असतो. आपल्याला कुठल्या मार्गाने घेऊन जायचं, आपल्याला कसं करायचं, आपण कितीही रडलो गागलो तरीही महाराजांना ज्या वेळेस ती गोष्ट द्यायची आहे त्याच वेळेस ते देणार आहे. म्हणून आपलं काम काय आहे, सेवा करणं, त्यांच्या सानिध्यात राहून सेवा करणं. बाकी ज्या त्यांना वाटेल तेव्हा देतील आणि ते चांगलंच देणार आहे, यात काही शंका नाही. आपण ना परिणामाचा फार विचार करत असतो. आजही कमेंट्स येतात की हा हे केल्यावर हे मिळेल का हो, किंवा ते केल्यावर ते मिळेल का हो. जर तुमच्या मनात अशी शंका असेल तर ते करूच नका ना, चाललंय चालू द्या. फक्त करता करविता आहे ना आयुष्यात, आपण त्यांच्या स्वाधीन आपलं आयुष्य केलं आहे ना, मग कशाला विचार करायचा. महाराजांनी थोडासा विचार करू द्या. आपलं काम आहे चांगले कर्म करणं, कोणाबद्दल निंदा नालस्ती नाही करणं, प्रामाणिक असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या शेवटच्या वर्षाअखेरीस कुठलाच माणूस असा परफेक्ट नाही आहे की त्याच्याकडनं काही चुका नाही होत. एखाद्याला माफ करायला शिका, खूप छान वाटतं.
माफ करून आयुष्यात ना पुढे चालायला शिका. परफेक्ट, मला परफेक्टच करायचं आहे, मग हिचं असं, मग तिचंच असं, मग मला हे का नाही. खरं तर आपण, आणि तुम्ही काय माझ्यावरनं सांगते, कुणाचं घर पाहिलं का अरे किती छान घर ठेवते, कुणाची स्किन पाहिली का किती छान स्किन आहे, आणि हे कंपेअर करता करता आयुष्य संपून जाईल, पण आपणच तिथे राहू. तर 2024 मध्ये ज्या काही चुका आहे ना, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चुका असतात, प्रत्येकाच्या आयुष्यात माणूस काही ना काही आपण याची त्याच्यावर थोडी थोडी करतोच, तुम्ही काय मी काय होतेच, स्किन किती छान आहे, केस किती छान आहे, असं होतं आपलं. पण त्याच्या घुटमळ्यात बसण्यापेक्षा जे काही आहे ना त्याच्यात चांगलं आयुष्य जगावं. स्वामी कृपेने सगळं चांगलं मिळतं. त्यांची इच्छा असेल ना ते तुम्हाला प्रश्न पण देतील, ते तुम्हाला उत्तर पण देतील, ते तुम्हाला मार्ग पण दाखवतील, त्या तुमच्या अडचणी पण वाढतील, पण सगळं चांगलं होणार आहे. ह्या 2024चं स्वागत, 2024चा आपल्याला शेवट आणि 25चं स्वागत स्वामी कृपेने करा. माझ्यावर अखंड स्वामी कृपा आहे, माझ्यासोबत महाराज आहे. मी कोणाचं वाईट केलंय का नाही ना, मग माझं वाईट कसं घडेल हा प्रश्न नेहमी मनाला विचारा. हा, तुमच्याकडनं जर काही चुकी झाली असेल तर त्याचं थोडंफार फळ तुम्हाला मिळणारच आहे आणि महाराजांच्या सानिध्यात आल्यावर ते तेवढंच राहतं. ह्या मंगळवारी अगदी माझं बाळ लहान आहे, आता ते 12 वाजता उठणार आहे, कधी मध्ये आधी ते उठणार आहे. तुम्हाला दिवसभरात कधीही स्वामी सेवा करायला जमेल, तुम्ही करू शकता. प्रेग्नेंट कुठलंच बंधन नाहीये, कुठलंच नाहीये. स्वामी सेवेला कुठलं बंधन आलो. हा, फक्त मांसाहार करून तुम्ही ही कुठलीच प्रक्रिया करू नका, ही हात जोडून विनंती आहे. स्वामी सेवा करा छानपैकी. महाराजांची मूर्ती फोटो असेल तर जर शक्य असेल तर त्या दिवशी सुद्धा अभिषेक करा. नवीन वर्षात तर आपल्याला करायचंच आहे, पण ह्या 2024ची पण सांगता चांगली करूया, कारण ह्या 2024 मध्ये आपल्याला खूप काही चांगलं शिकायला मिळालं आहे. खूप काही आयुष्यात काही गोष्टी सुटून गेल्या आहेत, पण त्यातून काहीतरी चांगलं झालं आहे आणि जे घडतं ना ते नक्कीच चांगल्यासाठीच घडत असतं. महाराज आपल्यासोबत आहे. रात्री 12 वाजता, अगदी 12 नंतरही तुम्ही 11 माळी जप करावं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचं पठण करावं. या तर तारक मंत्राचं पठण करावं. या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या तर नक्कीच महाराजांची कृपा आशीर्वाद पदोपदी असतो. पण काय ते थोडंसं म्हणतो ना आपण की मजा करणं, बाहेर जाणं, पार्टी करणं, याच्यापेक्षा जर हे केलं तर. आणि मला असं वाटतं ना की एका व्हिडिओमध्ये पाहिलाय सद्गुरू वामनराव पैंच्या की स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग काय आहे ना त्याच्यापेक्षा क्वालिटी ऑफ लिव्हिंग चांगला पाहिजे. कोण किती ब्रँडेड घालतं, कोण कसं सेलिब्रेट करणार आहे 31 डिसेंबर, कोण पार्टीला जाणार आहे, कोण महागड्या हॉटेलमध्ये जाणार आहे, मला ज्या गोष्टीत आनंद मिळतो ना ते मी करणार आहे. मला फक्त स्वामी सेवेत आनंद मिळतो, मलाच काय तुम्हाला सुद्धा स्वामी सेवेतच आनंद मिळतो. आणि माझी क्वालिटी ऑफ लिव्हिंग, मला आनंद कुठली याच्यात आहे की मला माझ्या सेवेची क्वालिटी वाढवायची आहे.
मला माझ्या सेवेत अजून ज्ञान प्राप्त करायचं आहे, मला माझी सेवा अजून वाढवायची आहे, त्या गोष्टीत जास्त आनंद आहे. हे करून बघा, नक्कीच फायदा होईल. कोणाचं कंपेअर करण्यापेक्षा महाराजांनी जे काही दिलं आहे त्याच्यासाठी धन्यवाद त्यांना म्हणा. नक्कीच नक्कीच आयुष्यात ना परत काही मागायची वेळ नाही येत, याचा अनुभव घेतलेला आहे, तुम्हीही घ्या आणि तुम्हाला येतो आहे तो, यात काही सांगायची गोष्ट नाही. तर हे नवीन वर्ष आणि गेलेलं म्हणजे जाणारं जे वर्ष आहे ते स्वामी सेवेनेच आपल्याला करायचं आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.